बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. आमदार अंतापूरकर यांची खरीप हंगाम पूर्वतयारी आढावा बैठक ठरली वादळी. पुढील काय घडलं पाहण्यासाठी व सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. जितेश अंतापूरकर यांनी बोलावलेल्या खरीप हंगाम पूर्वतयारी आढावा बैठकीत तालुक्यातील प्रलंबित असलेल्या कोणत्याच विकास कामाबाबत ठोस असा निर्णय झाला नाही. त्यामुळे गाव पुढाऱ्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरीत आक्रमक भूमिका घेतल्याने ही बैठक ही वादळी ठरल्याचे दिसून आले आहे. ही आढावा बैठक शुक्रवार 7 जून रोजी येथील पंचायत समिती सभागृहात आज जितेश अंतापूरकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. विशेष म्हणजे आमदारांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावण्याच्याऐवजी सारवासारवी केल्याने उपस्थित ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. तालुक्यातील सर्व शेतकरी वर्ग मशागतीचे कामे आटोपून पेरणीच्या तयारीत आहे. या पार्श्वभूमीवर तर कृषी विभागाने शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे खात्यावर टाकणे अपेक्षित होते. मात्र सरकारी काम 6 महिने थांब अशा सदरात मोडणाऱ्या वृत्तीमुळे कृषी विभागाने केवळ 25% रक्कम अदा करून उर्वरित रकमेसाठी हात वर केले. यामुळे माजी सभापती शिवाजी देसाई बळेगावकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरले. मात्र उपस्थित अधिकाऱ्यांनी याबाबत कोणतेही उत्तर न दिल्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर आहे. तसेच तालुक्यात जलसंधारणाचे अनेक कामे प्रलंबित आहेत, याबाबतही विचारणा केली तेव्हा कामे प्रलंबित असलेल्या गुत्तेदारांना काळ्या यादीत टाकणार असे उत्तर देऊन अधिकारी नामानिराळे झाले आहेत. करडखेड येथे गेल्या 7-8 वर्षांपासून मुख्यमंत्री राष्ट्रीय पेयजल योजनेचे काम रखडले आहे. याबाबत अधिकाऱ्यांनी उत्तर देण्यास मौन बाळगले. विशेष म्हणजे संपूर्ण तालुक्यात जलजीवन मिशनच्या कामाचा बट्ट्याबोळ झाला आहे. या कामांमध्ये गुत्तेदार व अधिकारी मालामाल झाले असल्याची चर्चा सर्वत्र पसरली आहे. परिणामी या योजनेतून ग्रामस्थांना पाणी मिळणे दुरापास्त झाले आहे. यावरून मानूर, रमतापूर, शिळवणी, येडूर, वळक, गवंडगाव आदी गावाच्या पुढाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. उपरोक्त सर्व विभागाच्या कामांमध्ये अधिकारी व गुत्तेदारांमध्ये आर्थिक मनोमिलन असल्यामुळे बहुतांश ठिकाणी काम निकृष्ट दर्जाचे तर काही ठिकाणी अर्धवट अवस्थेतच आहेत, अशी ओरड अंतापूरकर यांच्या समक्ष केली. तेव्हा आमदार महोदयांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावण्याऐवजी किती दिवसात काम करता त्याचा अहवाल मला सादर करा, नाहीतर कारवाईस समोर जा, असे मोघम कारवाईचे संकेत दिले. त्यामुळे त्या गावपुढाऱ्यांनी आमदारांच्या या भूमिकेबाबत नाराजी व्यक्त केली.
एकंदरीत आमदाराने बोलावलेल्या आढावा बैठकीत तालुक्यातील कोणत्याच प्रश्नाची उकल झाली नाही, त्यामुळे गाव पुढाऱ्यांनी सदरील बैठक वादळी ठरवली असल्याचे पाहावयास मिळाले. या आढावा बैठकीस नव्याने पदभार घेतलेले उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, पाणीपुरवठा विभागाचे ग्रामीण कार्यकारी अभियंता अमोल पाटील, तहसीलदार राजाभाऊ कदम, बीडीओ शेखर देशमुख, कृषी अधिकारी नारनाळीकर यांच्यासह सर्व विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कोणी टेंडर भरायचंय, किती लो भरायचं का हाय भरायचंय, हे आपल्या हातात नाही ना, की तो माणूस समोरचा भरणार आहे.
काम करत नाही आणि त्याला जर हाय टेंडर घेत असेल तर मग त्याला द्यायचं का?
याच्यामध्ये त्या गुत्तेदाराचा मागचा कामाचा आढावा पण आपण घेणं महत्त्वाचं, कारण त्याने जर कामं घेऊन तशी जर रखडत ठेवली असतील तर त्याला ब्लॅक लिस्टेड पण करणं गरजेचं आहे.
आता आम्ही करतो ना सर.
त्याच्यामुळे तुम्ही त्याचा आधी बघा ना, तो जो गुत्तेदार भरतोय तो कोणाला मिळाला, त्याच्या आधीची कामं किती झाली आहेत, त्याने कामं केली आहेत की नाही. नसतील केली तर त्याला काम मिळवू देऊ नका, ब्लॅक लिस्टेड करा आणि रिटेंडर करा.
सर, आपण म्हणताय
जर त्या गुत्तेदाराचा स्टेटस चांगला असेल तर ठीक आहे, अदरवाईज त्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी रद्द करा, कारण त्या ठिकाणी काम पूर्ण होणे अपेक्षित आहे.
सर.
तहसील खानापुरी आहे. याच्यामध्ये 6.5 कोटीचा आम्ही शासन मान्यताचे अंदाजपत्रक होतं, परंतु 5 लाखाचं त्याच्यामध्ये एक नळ कनेक्शन कट करून फक्त पाईपलाईन मंजूर केली आणि पाईपलाईन गेली तर गेली, फक्त काही भागच पाईपलाईन गेला आहे त्याच्यामध्ये आणि ते तसंच ठेवून टाकून दिलं. त्याला वारंवार फोन करायला आम्ही गावातलं कोणाचंच फोन उचलत नाही त्यांनी. आणि आता अशी परिस्थिती झाली की ते मागे सांगितल्या पद्धतीनं चलणं मुश्किल होऊन गेले. आणि कॉन्ट्रॅक्टर सुधीर जाधव आहे आणि
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? ऍक्शन घ्या. कधीपर्यंत काम सांगा, तोही आला नाही बघा.
साहेब कोणाचाच फोन उचलला, सरपंच उचलला, ग्रामसेवक उचलला आणि आम्ही ग्रामसभेमध्ये आम्ही त्याला बोलविले
मला सांगा,
काम चालू आहे सर तिथं.
साहेब.
तुम्ही सब कॉन्ट्रॅक्टर आहात का ते?
हो, नाही नाही सर, इंजिनियर.
ऐका ना हो, संजीवनी कंस्ट्रक्शनचं कोण आले सांगा. संजीव कंस्ट्रक्शनचं कोण आले का?
नाही नाही, त्यांना वारंवार कॉल केले सर.
नाही येतच नाही साहेब,
अहो तुम्ही गेले, आम्ही गेले, पण त्याच्यावर काय
ऐका हो, एक मिनिट, बाकी कोणी बोलू नका.
कधीच येत नाही, बघून राहिलं.
त्यांच्यावर काय कारवाई करणार मला तुम्ही आता माईकवर सांगा. आणि मला कारवाई नाही दिसत नसतं तर तुमच्यावर कारवाई करणार मी.
अहो तुम्ही साहेब, तुम्ही केले, आम्ही फोन
गावातच आहे ना साहेब ते, किती फोन करा फोन उचलत नाही.
तुमच्यावर मी कारवाई करणार. मी उद्या पालकमंत्री बोलवणार, मी सांगणार की इथं अधिकारी हे करताय.
ग्रामसभामध्ये येऊन माहिती देत नाही, काय माहिती द्यायला तयार नाही. आणि आम्ही वडी इंदिरा आवासमध्ये साहेब, इंदिरा आवासमध्ये आम्ही नळ कनेक्शन दिले, आम्ही स्वतः दिले त्याला पाईपलाईन गेल्याच्या नंतर चालू करा म्हणजे चालू सुद्धा करायला तयार नाही.
मला कारवाई झाली पाहिजे यांच्यावर. कारवाई करा त्यांच्यावर.
आणि पूर्वीची जी जुनी पाईपलाईन होती ती पुन्हा कोलमडीत लावून टाकून दिले.
मला सांगा बोचरा साहेब, किती दिवसात काम होणार मला सांगा.
आता
जुनी पाईपलाईन फुटल्यामुळे आता चालू नाही.
सर सरपंच
आणि एक तर टंचाईमध्ये आम्हाला कुठे निधी नाही
हा खानापूरचा प्रश्न मार्गी कधी लावणार मला सांगा तुम्ही.
सरपंच साहेब, आपल्या आता सध्या विहिरीचं काम चालू आहे, बरोबर आहे?
आहे. बरोबर.
आणि बाकीचं आपल्या टाकीचं काम झालंय, गावातली पाईपलाईन झाली.
टाकीचं काम साहेब एक मिनिट, टेस्टिंग झाली नाही टाकीची.
एक मिनिट सर,
सगळं लावून उचलून घेतले.
ऐक तर आपल्या किरकोळ कामं
तुम्हाला घेतलं काय कामं नाही, मला आता माईकवर सांगा ते झालं.
तर याच्यामध्ये आता टाकीचं याचं वेलचं काम चालू आहे. ते झाल्यानंतर काही आपली पाईपलाईन राहिलेली आहे ते सुद्धा आपण पूर्ण करू आणि आपलं डब्ल्यू.
पाहिला आज जो प्रश्न आहे, आपला जो विभाग आहे तो कृषी आहे, कृषी त्याच्यामध्ये JJM आहे, हे ज्वलंत विषय होता. याचे सुद्धा प्रश्न मी मागे DDPCच्या बैठकीत मांडले, त्यामध्ये काही सुधारणा झाल्या, ज्या सुधारणा झाल्या नव्हत्या त्यांचे प्रश्न आज आजच्या या बैठकीमध्ये मी घेण्यात आले होते. आणि निश्चितपणे ते सुद्धा प्रश्न भविष्यात मार्गी लागतील. न लागल्यास मी तिथं अधिवेशनात सुद्धा याच्यावरती कारवाई करण्यास समिती नेमून याच्यावरती कंटिन्यू जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत यांच्यावरती कारवाई करून यांच्याकडनं काम पूर्ण करून घेण्याचं मी सक्तीने ताकीद या ठिकाणी देणार.
नाही, जलजीवन अशी योजना आहे जे प्रत्येक नागरिकांच्या अति आवश्यक कामाची योजना आहे, तर ते प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये त्याची विस्कळीत सुविधा आहे, पूर्णतः काही झालेली
तुम्ही मला सांगा, आज जी बैठक झाली त्याच्यामध्ये हा एवढा ज्वलंत प्रश्न आहे. आज प्रत्येकाची पोटतिडकी आहे, तरी मी ही पोटतिडकी लक्षात घेऊन लावण्यासाठी बैठक आहे. आज आचारसंहिता काल रात्री उठली आणि आज बैठक सुद्धा पार पडली. विचार करा, तत्परतेने मला जाणीव आहे.
नाही. जेव्हा जनता आपल्या समोर प्रश्न मांडत होते ते आक्रोशमध्ये मांडत होते की त्यांचे कामं का होत नाही, लोकप्रतिनिधी का लक्ष देत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
ज्यांना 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 अल्टिमेट ज्यावेळी ऐका ना, बरोबर आहे, ज्यावेळी हे 2-3 महिने 6 महिने काही योजनेला झालेली आहे, लक्षात घ्या, 6 महिन्यापूर्वी काही योजना चालू झालेल्या आहेत, त्यांना काही कालावधी द्यावा लागतो. त्यांच्या गावावर काही तांत्रिक अडचणी असतात, काही अधिग्रहणाचे विषय असतात, काही जे काही त्यांच्या समजा तांत्रिक ज्या काही अडचणी असतात, गावातील दोन गटामध्ये काही न जमणारे विषय, असं काही विषय असतात, त्याच्यामुळे काही वेळा पुढे ढकललं जातं. तर त्यामुळे जो विषय प्रलंबित झाला तो आज मार्गी लावायचा होता. त्याच्यामुळे या ठिकाणी प्रत्येक सरपंचाला देखील बोलून घेतलं होतं, गावच्या प्रत्येक प्रतिनिधीला सुद्धा बोलून घेतलं होतं की तुम्ही हे सगळ्यांनी मिळून हा प्रश्न मार्गी लावा म्हणून. तर काही अडचणी या तांत्रिक असतात, काही जण या गाव, काही अडचणी गाव पातळीच्या असतात, पण ह्या सामोपचारिक पद्धतीने ह्या मिटल्या पाहिजे. त्याच्यासाठी आज ही बैठक लावली होती आणि त्या पद्धतीने त्या बैठकीला आज रूप आलेलं आहे. आणि बऱ्याच गावचे प्रश्न स्वतः एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने सक्तीने ताकीद देऊन त्या गुत्तेदारावरती आणि संबंधित अधिकाऱ्याला सक्तीने ताकीद देऊन तो काम करायला सांगितलं. मी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होतो. मी सुद्धा म्हणतो जर नाही झालं तर मी स्वतः अधिवेशनात त्याच्यावरती कारवाई करून डिप्युटी इंजिनियरला कारवाई करायला लावणार आहे.
शहरात, देगलूर शहरात सुद्धा मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत. या ठिकाणी CC कॅमेरे कोण्याही ठिकाणी नाही. या ठिकाणी दररोज काहीतरी गुन्हे घडत असतात, त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहे की CC camera कोण्याही चौकात कोण्याही या ठिकाणी अशा नाही.
CCTV camera हा साठे चौकात माझ्या मते आहे, काही ठिकाणी नाही, ज्या ठिकाणी नाही मान्य करतो, ज्या ठिकाणी नसतील ताबडतोब मी त्याची आढावा घेऊन सीओला सांगून त्या ठिकाणी CCTV camera बसवण्याचं सांगेन. आपण मला माहिती द्या कोणकोणत्या ठिकाणी आपण पाहिलं की नाही आणि गरजेचं आहे.
80% देगलूर शहरामध्ये CC कॅमेरे बंद आहेत.
ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी निश्चितपणे आपण CCTV लावण्याचं मी सुद्धा सीओला सांगतो.
आणि सर्वात मोठा प्रश्न असा निर्माण झालेला आहे की जे गोरगरीब जनता आहे, ज्यांना घरकुल आलेलं आहे, त्यांना वाळू भेटत नाही. जे या ठिकाणी वाळू माफिया आहे ते त्यांच्या पावत्या दरम्याने त्यांना वाळू घेऊन ते डबल भावामध्ये विकतात आणि गोरगरीब जनतेला या ठिकाणी वाळू ऑनलाईन होऊन का भेटत नाही?
तुम्हाला मी सांगतो, याकरिता कलेक्टर स्वतः बैठक घेऊन ते गेले, त्यांनी पथक नेमले, जे घरकुल धारक आहेत त्यांनी एक यादी जाहीर केली होती. त्या यादीमध्ये त्यांनी जे घरकुल आहे त्यांनाच प्रथमतः तुम्ही वाळू.
त्यांनी तुम्ही काळजी घेऊन देखील सांगितलं आहे. तरीही इकडे कोणी डेपोवरती कोणी जर अनागोंदी कारभार करत असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्याचा सुद्धा आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि मी स्वतः त्याच्यामध्ये गैरप्रकार आढळला म्हणून मी त्याच्यावरती कारवाईची सुद्धा वरती अधिवेशनात मी त्या ठिकाणी.
मध्ये पाणी पुरवठा अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले होते. जल जीवन योजना असेल, अनेक योजना या ठिकाणी रखडलेले दिसून आलेत आणि आज त्यांच्यासमोर आमदार साहेबांनी कडक पद्धतीने जबाब विचारण्याचा प्रयत्न केला. साहेब, आज ज्या पद्धतीने आपल्यासमोर 108 गावामध्ये 90 ग्रामपंचायतमध्ये अनेक प्रश्न फक्त जलजीवन याचेच दिसून आले, तर आपले अधिकारी असून कर्मचाऱ्यांवर काय करतात ते सांगा.
मी आता कामाची गती पाहिली देगलूर तालुक्यामध्ये जलजीवन मिशनची, ती चांगली आहे, ॲव्हरेजपेक्षा चांगली आहे. <clears throat> त्याच्यामध्ये माझा प्रयत्न असा असेल की ते पूर्ण कामं 100% कामं योजना पुढल्या 3 महिन्यामध्ये पूर्ण करून पाणी पुरवठा तिथला चालू केला जाईल आणि कोणी गुणवत्तापूर्वक केले नाही कामं त्याच्यावर निश्चित कारवाई केली जाईल, कुठेही गय केली जाणार नाही कोणाची.
त्याच्या अगोदर सुद्धा अशीच आढावा या ठिकाणी बैठक जनता दरबार म्हणून घेण्यात आली होती. त्यावेळेस सुद्धा असंच अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की आम्ही गुत्तेदारांवर कारवाई करू. फक्त गुत्तेदारांची याच्यामध्ये चूक दिसून येत नाही, त्याच्यामध्ये तुमच्या कर्मचाऱ्यांची सुद्धा चूक दिसून येते. त्या ज्या फायलीवर त्यांची सही झाल्यानंतरच गुत्तेदार आपलं बिल तयार करतात. तर याच्याबद्दल आपण काय?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही ठिकाणी जे कामं रखडलेले तिथं जागेचे प्रश्न होते, म्हणजे जसं की पाण्याची टाकी बांधण्यासाठी जागा नव्हती आपल्याला, ते आता आज रोजी सर्व मार्गी लागलेले आहेत, त्याच्यासाठी विलंब झालेला आहे. निश्चितच असं नाही की आपण कुठं कारवाई केली नाही. आज रोजी जिल्ह्यामध्ये 487 ठेकेदारावर आपण कारवाई केलेली आहे आणि जिथं कुठं अधिकारी आम्हाला दोषी दिसून आलेला आहे त्याचे आपण डी चालू करून शासनाला पाठवलेले.
परंतु ज्या ठिकाणी रखडलेले काम आहेत ते अर्धवट कामं झालेल्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी बिलावर सही करून त्यांना बिल उचलण्याची परवानगी कशी मिळाली?
नाही, तसं नाही आहे. रखडलेल्या कामाला बिलं आपण दिलेले नसतो. ॲक्च्युली कसं असतं, शासन निर्णय असा असतो की जे काम झालं त्याचं मूल्यांकन करून आपल्याला देयक द्यायला लागते, अन्यथा त्याच्याकडे जर आर्थिकच बाजू नसेल तो काम पुढे नाही घेऊन जाऊ शकणार. हा जो विषय आहे तुम्ही जो मला म्हणत आहे तो पूर्वीचा राष्ट्रीय पेयजलचा होता, त्याच्यामध्ये अशा गोष्टी दिसून आलेले आणि त्याच्यामध्ये बऱ्याच चौकशा वगैरे झालेल्या आहेत, पण जे जलजीवन मिशनमध्ये आपण ही चूक होऊ दिलेली नाही आहे आणि ते निश्चितच नाही होणार.
आज ज्या पद्धतीची बैठक झाली पाटील साहेब, आजचे जे तुम्हाला ज्या पद्धतीचं रखडलेल्या कामाचे जे गुत्तेदार आढळून आले किंवा कर्मचारी आढळून आले त्यांच्यावर कारवाई करण्याचे आपण आदेश दिला, ते किती दिवसापर्यंत करणार?
कारवाई आपण त्यांना मुदत दिलेली आहे, मुदतीमध्ये त्यांनी जर काम नाही केलंस, मी पूर्वी 500 रुपयाचं पर डे पेनल्टी लावलेली आणि निश्चितच त्याच्यामध्ये आणखी वाढ केली.
तर आज एकूण किती आपल्याला असे प्रकरण दिसून आले की ज्याच्यामध्ये जे कामं झालेले नाही?
80% कामं हे चांगले दिसून आलेले आहेत, म्हणजे ॲव्हरेजपेक्षा ते पूर्ण होत आलेले आहेत 80% कामं. 20% कामं मला ॲव्हरेजपेक्षा कमी दिसलेले आहेत आणि त्या 20% कामाचे जे संबंधित आहेत एजन्सी त्यांच्यावर निश्चित कारवाई केली.
परंतु 80% जनता या ठिकाणी म्हणत होते की आमचं 20% सुद्धा काम झालेले नाही आहे.
नाही, आता माझ्याकडे तुम्ही पाहू शकता, माझ्याकडे रेकॉर्डही आहे, गाव वाईज आहे, त्याच्यामध्ये गावाची टक्केवारी किती पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 80% कामं हे 50%पेक्षा पुढे झालेले निश्चित दिसून येते.
धन्यवाद सर. आज या ठिकाणी आपण पाहू शकते, आज आमच्यासोबत पाटील साहेब पाणी पुरवठा अधिकारी उपस्थित झाले होते. त्यांनी सुद्धा असं आश्वासन दिलेलं आहे की ज्या पद्धतीने गुत्तेदार रखडलेले कामं पूर्ण करणार नाही त्यांच्यावर पूर्णपणे पलीकडच्या पेक्षा जास्त वेगाने या ठिकाणी कारवाई करण्यात येईल असं सुद्धा या ठिकाणी आश्वासन देण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन उमानजीसोबत मी Isaac Patel, NCN news TV.